तर प्रेक्षकांनो, aajcha bhag खरंच खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यासोबत इमोशनलसुद्धा आहे. का ते मी सांगते. तर काल आता आपण पाहिलं तर हे पार्थ आणि काव्या जेव्हा एक्झाम सेंटरला चालले असताना त्यांनी एक बघितलं की काही गुंड एका महिलेला आणि तिच्या मुलीला त्रास देत होते. त्यामुळे ते काय विषय आहे ते बघण्यासाठी पुढे जात होते. तोपर्यंत धनंजय काव्याला कॉल करत होते, पण काव्याचा फोन हा गाडीमध्येच राहिला होता, त्यामुळे त्यांना काही फोनवरती बोलता आलं नाही. इकडे पार्थ आणि काव्या त्यांना जाऊन विचारायला लागले की नक्की काय होतं आहे. तेव्हा त्यातला एक जण सांगू लागला की ह्या बाईने मला ओव्हरटेक केलं आणि आमच्या गाडीला थोडासा धक्काही लागला, त्यामुळे आम्ही हिला असं पकडलेलं आहे, ही आम्हाला ओव्हरटेक करते म्हणजे काय. तेव्हा मग काव्या म्हणते, पार्थ तुम्हाला हे दिसतंय का की हे ना गाड्या इथे आहेत 2 आणि हे लोक आहेत 6, म्हणजे पहिला रूल तर ह्यांनी ब्रेक केला आणि इतका मोठा रूल ब्रेक केला. तेव्हा तो म्हणतो, हो हो खरंच आहे, रूल तर ब्रेक झालेच आहे आणि एका महिलेला इतकी अडवणूक करतायत हा सुद्धा एक रूल ब्रेकच आहे ना. तेव्हा ती म्हणू लागते, प्लीज मला वाचवा, तुम्ही इकडून मला वाचवा, असं ती पार्थकडे विनवणी करते. आणि मग काव्य म्हणते, अहो तुम्हाला माहिती आहे का कायदा काय असतो? मी ना फ्युचर IPS आहे, त्यामुळे मी तुम्हाला कायदा सांगते, इकडे या इकडे या तुम्ही, असं म्हणून ती एका कोपऱ्यामध्ये त्या सगळ्या 6 जणांना घेऊन जाते. तोपर्यंत पार्थ त्या महिलेला इशारा करतो की तुम्ही पुढे जा म्हणून, आणि ती बाई तिथून निघून जाते. त्यानंतर काव्य आणि पार्थला असं वाटतं की झालं, हे लोक पण जातील, पण तसं काही झालं नाही. त्या गुंडांनी त्याचा राग म्हणून पार्थच्या गाडीची चावी काढून घेतली आणि ते म्हटले, तुम्ही आम्हाला फसवलं ना, आम्हाला घोळात घेऊन तुम्ही त्या बाईला जाऊ दिलं ना, आता आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही. पार्थ म्हटला, हे बघा आमच्या नादी लागू नका, गपचूप तुम्ही जा, तुमची चूक होती, तुम्ही इथून निघून जा. तोपर्यंत इकडे आशीर्वाद बंगल्यावरती नंदिनी आणि मालिनी यांच्यामध्ये काही गप्पा चालू होत्या की ती जीवा लहानपणी कसा अंथरूण ओला करायचा आणि त्याच्या बालपणीच्या काही गोष्टी ती नंदिनीला सांगत होती. तेव्हा नंदिनी म्हटली, असं का करत होते ते? तेव्हा मालिनी म्हणत होत्या की हा आपला पार्थ, त्याला काही भूताच्या गोष्टी सांगायचा, त्याला घाबरवायचा आणि मग हा करायचा अंथरूण ओला. तोपर्यंत जीवा तिथे येतो आणि म्हणतो, हे घे तुझी PPT तयार झाली आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, अरे वा, तुम्ही PPT पूर्ण पण केली, बरं झालं, आता बाबा खुश होतील. तेव्हा तो म्हणतो, अच्छा बाबांना माहीत तरी होतं का की तू इकडे आली आहेस आणि मला PPT देतेस? बाबांना खुश करण्यासाठी तू त्यांना खोटं बोलून आली आहेस. मला काही अडचणी होत्या PPT बनवताना, म्हणून मी त्यांना कॉल केला होता, तेव्हा मला हे सगळं समजलं. तेव्हा नंदिनी म्हणते, अहो नाही हो, बाबा खुश होतील, तुम्ही बघाच, बाबांना आवडेल तुमची PPT. तेव्हा जीवा म्हणतो, आजपर्यंत कोणाला माझी PPT आवडली नाही असं कधी झालंच नाही आहे. जीवाने जेही काम केलं आहे ते सगळ्यांनाच आवडतं. तेव्हा नंतर नंदिनी म्हणते, अहो पण तुम्ही कशाला कॉल केला, तुम्ही कॉल नव्हता करायला पाहिजे होता ना, हे तुम्ही चुकीचं केलं. तेव्हा जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे हे पण मीच चुकीचं केलं का, मला काही अडचणी होत्या म्हणून मी कॉल केला होता, तर ह्यात पण माझीच चूक का? तोपर्यंत बाहेर बेल वाजते आणि मालिनी बाहेर जाऊन बघतात कोण आहे, तर तिकडून एक वकील येत होते. आणि मालिनीला धक्का बसतो की वकील का आपल्या घरी येत आहेत म्हणून. इकडे आता पार्थच्या अंगावरती एक एक करून सगळे गुंड अंगावरती येत होते. तेव्हा पार्थने एकेकाची अशी बेदम हालत केली आणि त्या सगळ्यांना घाबरवून पळवून लावलं. पण त्यातला एक असा होता की ज्याने आधी तो तिथेच थांबला होता, हे या दोघांना माहीतच नाही. हे दोघं एकमेकांकडे बघून हसण्यामध्येच बिझी होते आणि आनंद साजरा करत होते की आपण कसं त्यांना पळवून लावलं. आता ते बाकीचे गुंड तर पळाले सगळे, पण आता ह्या गुंडांनी काय केलं हे बघितलं तर तुम्ही ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. तर तिकडे नंदिनी आता खूप शॉक होते की आता हे वकील कशाला आले आहेत. आता हे वकील आले म्हणजे नक्कीच जीवाने डिवोर्स पेपरवरती साईन करायला आता मला बोलणारच ते, आता काय करायचं म्हणून आता नंदिनी तर फारच टेन्शनमध्ये आली होती. इकडे मालिनी खूप समजावते, हे बघा आम्हाला हे डिवोर्स वगैरे काही नको आहे, तुम्ही प्लीज इथून जा, आमच्यात असं कोणीही काही घटस्फोटवरती सही करणार नाही आहे. तर तोपर्यंत इकडे आता दाखवलं की तो जो गुंडा होता त्याने मागून येऊन काव्याला चाकू पकडला गळ्याला. आता हे बघून पार्थ खूप घाबरून जातो, त्याला काय करायचं तेच कळत नाही. यातही काव्य म्हणते, देशमुख टेन्शन नका घेऊ, तुम्ही उलटे आकडे मोजा ना, 10 9 8 7 6. आणि नंतर असं बोलत असतानाच इकडे परत दाखवलं आहे की मालिनी खूप टेन्शनमध्ये बसलेली असते. ती जीवाला खूप समजवते, जीवा असं नको करू रे प्लीज, तू असं का वागतोयस? तेव्हा जीवा म्हणतो, आई हे मी नाही वागत आहे गं, हे तर सुरुवात तुझ्या सुनेनेच केली आहे, तिने हे केलं आहे आधी, तू तिला विचार ना तिने काय केलं आहे, आधी तिने मला पाठवले डिवोर्स पेपर. तेव्हा मालिनी म्हणते, हे बघ माझी सून असं काही नाही करणार आणि तूही नाही करायचं, हे बघ जे काही आहे ते बोलून मिटवा ना. ह्या नंतर आयडिया म्हणून पार्थने काव्याच्या दिशेने हेल्मेट फेकलं आणि काव्याने ते हेल्मेट त्या माणसाच्या डोक्यात टाकलं आणि तो खाली पडतो. आणि तो खाली पडल्यावरती तो पुन्हा उठतो आणि हॉकी स्टिक घेतो. आता हे काव्याने पाहिलं आणि काव्याला असं वाटतं की तो पार्थला मारायला जातोय म्हणून ती मध्ये येते आणि ती हॉकी स्टिक काव्याच्या डोक्यावरती जोरात बसते आणि काव्या खाली पडते. तेव्हा तिचं डोक्यातून इतकं रक्त येत असतं की पार्थचा पूर्ण हात रक्ताने माखलेला असतो आणि तो म्हणत असतो, काव्या काय झालं, उठा ना तुम्ही, उठा ना प्लीज, काय झालं बोला ना, काहीतरी बोला ना.
म्हणजे आता आता तिची उद्याची परीक्षाही होणार नाही आहे आणि कदाचित तिचा मेमरी लॉससुद्धा ह्या गोष्टीने होणार आहे आणि त्यानंतर खरी परीक्षा आता पार्थची होणार आहे. त्याला भेटलेलं प्रेम आता पुन्हा त्याला मिळवायचं आहे. आता तो कसं मिळवतोय हे आपण पाहूयात. तर इकडे आता जीवा नंदिनीच्या मागेच लागला आहे की तू सही कर, हे बघ मी तुला बोलतोय ना, तू सही कर, मला नाही राहायचं आहे तुझ्यासोबत, तू सही कर. नंदिनी खूप समजवायचा प्रयत्न करते की प्लीज तुम्ही मला समजून घ्या ना, माझं एकदा ऐकून तरी घ्या, मला सगळं कळालेलं आहे की तुमची चुकी नव्हती त्याच्यामध्ये. नाही, हे बघ मला आता काहीच मी समजण्याच्या पलीकडे गेलो आहे, तू प्लीज सही कर याच्यामध्ये. आता नंदिनी शेवटी हताश होऊन सही करणारच होती, तेवढ्यामध्येच फोन वाजतो. तेव्हा तिला पार्थ देशमुखचा फोन येतो. ती ते फोनकडे बघते आणि फोन उचलते आणि फोन उचलते तेव्हा तो म्हणतो काव्या, काव्या, नंदिनी काव्या. आणि मग ती म्हणते काय झालंय सांगा ना तुम्ही. तेव्हा पार्थ असं म्हणतो काव्याला खूप मोठा अपघात झालाय, तिच्या डोक्याला मार लागलाय, खूप रक्त वाहत आहे. आता मालिनी आणि जीवाने सुद्धा हे ऐकलेलं असतं, त्यामुळे आता हे सगळेजण हॉस्पिटलमध्ये जातील उद्या. आणि आता उद्याचा भाग पाहण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे भरपूर भाग तुम्हाला बघायला भेटणार आहेत.